मित्रांनो, आज बावीस ऑगस्ट बावीस ऑगस्टला सकाळी एक पंतप्रधानांची बिहारमध्ये रॅली झाली. पंतप्रधानांची बिहारमध्ये रॅली झाली, पण त्या रॅलीमध्ये बी पंतप्रधानाने परत एक नवीन हे संशोधन केलं आहे. ते संशोधन असं की जे आपलं ऑपरेशन सिंदूर पंतप्रधानांनी केलं होतं त्याचंच विधान पंतप्रधानांनी केलं आहे. पंतप्रधान म्हणतात आहे की जब किसी दुश्मन ने भारत को चुनौती दी है, बिहार देश का ढाल ब बनाकर खड़ा रहा है. जब पहलगाम में आतंकी हमला हुआ, हमारे निर्दोष नागरिकों को धर्म पूछकर मारा गया, मैंने बिहार की इस धरती से आतंकवादियों को मिट्टी में मिलाने की बात कही थी. दुनिया देख रही है, बिहार की धरती से लिया गया संकल्प पूरा हो चुका है. मित्रांनो, पंतप्रधान मोदी असं म्हणतात आहे की मी बदला घेतला, पण विषय काय बघा, ह्या बदला घेतला आज बिहारचा चुनाव चालू आहे. चुनाव चालू असल्यामुळे पंतप्रधानांची रॅली चालू आहे आज बावीस ऑगस्ट. पण रॅली चालू असताना पंतप्रधान म्हणतात आहे की मी ऑपरेशन सिंदूर करून ज्यांनी ज्यांनी धर्म विसरून गोळी की गोळीबार केला होता आणि गोळी मारून हत्या केली होती त्यांचा मी बदला घेतला. पण मित्रांनो, विषय असा आहे की हे प्रत्येक वेळेला माणसाचं माइंड डायव्हर्ट करण्याची कोशिश करतात, म्हणजे माइंड माइंड डायव्हर्ट करतात. आता ते डायव्हर्ट कशी ते सांगतो. बिहार बिहारला जो गोळीबार म्हणजे गोळीबार झाला होता, ऑपरेशन सिंदूर झालं होतं, त्या ऑपरेशन सिंदूरच्या अगोदर तुम्ही बघाल, बरोबर आहे ना. पण ते विषय काय आहे की तुमची एवढी कर कडी कडी सुरक्षा होती, त्या कडक कडी सुरक्षामध्ये हे आतंकवादी आले कुठून हा विषय ते कधीच बोलत नाहीत जनतेसमोर. पण तो विषय ते बोलतात की मी ऑपरेशन केलं, मी त्यांना कडी चुनौती दिली. अरे पण चुनौती दिली तुम्ही, ती चुनौती तुम्ही कशी दिली? पण ते आतंकवादी जे आले, पुलवामा हमला झाला त्याच्या आधी आर डी एक्स देशामध्ये आला एवढ्या मोठ्या संख्येने, एक हजार टन आर डी एक्स आला आणि आर डी एक्स आल्यानंतर पण आपले एवढे जवान शहीद झाले, तो विषय सगळा साईडला राहिला. आणि हे बोलतात की आम्ही शोधून शोधून आतंकवादीला मारलं. अरे तुम्ही आतंकवादीला मारलं, पण त्याच्या अगोदरचा मुद्दा काय की ती आतंकवादी आले कसे? एवढी देशाची कडी सुरक्षा असताना देशामध्ये हे आतंकवादी आले कुठून? विषय तो आहे ना. प्रत्येक वेळेला तुम्ही बोलून हेच दाखवता जनतेला की जनतेचं कुठेतरी माइंड डायव्हर्ट करण्याची तुम्ही कोशिश करता. कारण प्रत्येक वेळेला जनतेला तुम्ही हेच दाखवता की आम्ही सर्जिकल स्ट्राईक केली, आम्ही ऑपरेशन सिंदूर केलं. पण ऑपरेशन सिंदूर करण्याची पण वेळ आली नसती, गरजही नव्हती. कारण जर तुम्ही पहिल्यापासून जर सुरक्षा एकदम व्यवस्थित ठेवली असती तर ते आतंकवादी आपल्या देशामध्ये आले नसते. दुसरी गोष्ट, पुलवामामध्ये एवढा आर डी एक्स आला, तो आर डी एक्स पण आला नसता जर तुम्ही व्यवस्थित सुरक्षा रक्षक ज्यांना विमानाने पाठवायचं होतं, ज्या जवानांना विमानाने पाठवायचं होतं त्या जवानांना तुम्ही बाय टेम्पो म्हणजे बाय ट्रकने पाठवलं. त्याच्यामुळे दुश् आतंकवादीने हमला केला आणि दोन जवळजवळ चाळीस पंचेचाळीस आपले जवान तिथे शहीद झाले. ही चुकी तुम्ही पदरात न घालता तुम्ही फक्त एवढंच दाखवताय की मी ऑपरेशन सिंदूर केलं, आम्ही पुलवामा केलं, आम्ही हे केलं आणि ते केलं. तुम्ही काही करत नाहीत, फक्त लोकांची मान माइंड डायव्हर्ट करताय, बाकी काही नाही. कारण तुमचे जे अंधभक्त आहेत तेच तुमचे फक्त गुणगान गातात आहेत, बाकी काही नाही. ज्याला अक्कल आहे तो तुम्हाला कधीच मतदान करणार नाही. कारण आमचे जे पूर्वज होते त्यांनी तुम्हाला कधीही मतदान केलं नाही, कारण त्यांना माहिती होतं की तुम्ही काय करणार आणि तुम्ही काय करू शकता. म्हणून पासष्ट वर्षे तर सत्तर वर्ष काँग्रेस सत्तेमध्ये होतं, कारण त्यांना माहिती होतं की तुमच्या हातात जर सत्ता दिली तर तुम्ही फक्त खोटं आणि खोटंच बोलणार. म्हणून तुम्ही अजूनपर्यंत सत्तेमध्ये नव्हतात आणि शेवटी तुम्ही एवढं मोठं खोटं बोलून तुम्ही सत्तेमध्ये आलात दोन हजार चौदामध्ये. ही सर्वात मोठी गोष्ट आहे आणि ही सगळ्यात मोठी अंधभक्तीचं सबूत आहे लोकांचं. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.